मराठवाडा सामाजिक फाउंडेशन नाशिकतर्फे मा महापूरग्रस्त, अतिवृष्टीग्रस्त आणि आसमानी संकटानं बाधित झालेल्या मराठवाड्यातील बांधवांसाठी मदत अभियान सुरू करण्यात आलं आहे. या उपक्रमाअंतर्गत सर्वसामान्य नागरिक, सामाजिक संस्था आणि स्वयंसेवी संघटनांना मदतीचा हात पुढे करण्याचं आवाहन करण्यात आलं. पूरग्रस्त कुटुंबांना तातडीनं जीवनावश्यक साहित्याची गरज भासत असून वस्तुरूपाने मदत संकलन सुरू आहे. मदतीसाठी आवश्यक वस्तू तांदूळ, गहू, तूरडाळ, विविध कडधान्ये, तेल, मीठ, मसाले, हळद, कांदे, बटाटे, पीठ, साखर, चहा पावडर, फरसाण, बिस्किटे, ब्लँकेट, टॉवेल, कपडे, साबण, संसार उपयोगी साहित्य आणि शालेय साहित्य. या मदत अभियानात पुढाकार घेणाऱ्यांमध्ये बापूसाहेब शिंदे, आबासाहेब टरपले, माऊली कोरडे, सामाजिक कार्यकर्ते अतुल मते, शोभाताई बोबडे, किशोर शिरसाट, अजय जा आघाव, डी एस कात्रे पाटील, मुंजाभाऊ शे शेळके, पंढरीनाथ कोरडे, अंकुश कोरडे, रामेश्वर खनपटे, भागवत लेंगुळे, नामदेव सावंत, मिलिंद सावंत, माणिक नना नजान, लालासाहेब जाधव, पंढरीनाथ साखरे, विश्वनाथ महाले, राजाराम कोरडे, रंगनाथ डुकरे, सुनील पारधे, गणेश दुगाणे, रामेश्वर उन्हाळे आणि आकाश जुमडे यांचा सक्रिय सहभाग आहे. फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की संकटाच्या काळात माणुसकीच खरी ताकद ठरते. पूरग्रस्त बांधवांना दिलासा मिळावा यासाठी प्रत्येकानं आपल्या क्षमतेनुसार योगदान द्यावं. नाशिकमधील नागरिकांना या अभियानात मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलं. जमा झालेली मदत भेट थेट मराठवाड्यातील बाधित भागांना पोहोचवली जाणार आहे. हा उपक्रम म्हणजे संकटात सापडलेल्या बांधवांसाठीचा कर्तव्याचा हात असून यामुळे सामाजिक एकोपा आणि माणुसकीचा सुंदर संदेश दिला जात आहे. नाशिक खबर प्रतिनिधी संजय खरात.
अहो बोला, असंच बोल, असंच बोललो चालेल ना.
नाही, त्याच्यात आवाज येणार नाही साहेब.
हॅलो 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 हॅलो, आता जवळ धरा.
असं आहे ना? नाही नाही, हा, चालेल. तुमच्या याच्यात आवाज नाही येणार का?
हॅलो.
तुमच्या याच्यात आवाज नाही येणार का?
नाही नाही, मी याची बाईट स्पेशल घेतो ना.
स्पेशल बाईटच घ्या ना मग.
हा, मग चला बाईटच द्या, चला स्पेशल स्पेशल बाईटच द्या मला पहिलं, मी नंतर पब्लिकचे हे घेतो.
सर्वांना नमस्कार. मराठवाडा सामाजिक फाउंडेशनच्या वतीनं आम्ही या नाशिक शहरामध्ये जी आज आपण पाहत आहोत, महाराष्ट्रामध्ये मराठवाडा असेल, सोलापूर असेल, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या म- महापुरानं आसमानी संकट आल्यामुळं पूर्ण या महाराष्ट्रावरती अ, संकट आलेले आहे. तर त्यातली त्यात जास्तीत जास्त मराठवाड्यामध्ये खूप असं नुकसान झालेलं आहे. एक जगाचा पोशिंदा आपण ज्या शेतकऱ्याला म्हटलं जातं, शेतकरी जगला तर अख्खं जग जगू शकतं. त्याच भावनेतून आज जी मराठवाड्याची परिस्थिती पाहिली आपण तर आज गुरे ढोरे जनावरे पशु पक्षी वाहून गेले आहेत, शेतकऱ्यांचे घरदारं पडली आहेत, अन्नधान्याचा घरामध्ये कण नाहीये, आपली शेतकऱ्याची चूल पेटवता येत नाहीये. ही आज परिस्थिती मराठवाड्यामध्ये झालेली आहे. याच भावनेतून आम्ही नाशिकच्या वतीनं, मराठवाडा फाउंडेशनच्या वतीनं सर्व मित्र परिवार, नाशिक येथील रहिवासी सर्व या एक हात मदतीचा हा संकल्प घेऊन आम्ही नाशिक शहरामध्ये हा एक रथ बनवलेला आहे, एक मदतीसाठी गाडी बनवलेली आहे. तर हे संकलन आम्ही नाशिक शहरातून जमा करून ज्या मराठवाड्यातील जे नदीकाठचं गाव आहे, ज्या गावामध्ये चूल पेटवता येत नाही, लोकांची खाण्यापिण्याची बेघर अवस्था झालेली आहे, अशा ठिकाणी आम्ही मदत पोहोचणार आहोत. तर सर्वांना मी आवाहन करतो की आपण फुलं फुलाची पाकळी शेतकऱ्यांना मदत करावी ही विनंती.
कुठल्या संघटनेच्या माध्यमातून करताय आपण?
आज जी परिस्थिती पाहिला आपण, महापूर आलेला आहे, नद्या घरं दारं शेतकऱ्याचे वाहून गेलेले आहेत, लोकांना राहण्याची व्यवस्था नाही आहे, खाण्याची व्यवस्था नाही, हा संकल्प ठेवून आम्ही हे नियोजन करत आहोत.
काय आपलं काय नाव?
माझं नाव आबासाहेब टरपडे. मराठवाडा सामाजिक फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही सर्व आमचे पदाधिकारी हे संकलन करत आहोत.
घोषणा द्या ना एक काय असेल.
भारत माता की, भारत माता की, वंदे जय किसान, जय जवान, जय जवान, जय जवान.
या ठिकाणी जे आपला महाराष्ट्रभर पावसाने जे थैमान घातलंय त्यातील सगळ्यात जास्त हानी झालेला भाग म्हणजे आपला मराठवाडा भाग. आणि या मराठवाड्यातील झालेली नुकसान पाहता तिथं फारच वाईट परिस्थिती आज निर्माण झाली आहे. थोडक्यात सांगायचं म्हटलं की लोकांच्या शेतामधील पिकं असतील, लोकांचे गुरं असतील, जनावर असतील, गोठे असतील, घरं असतील, या सगळ्या गोष्टी या नैसर्गिक कोपामुळे वाहून गेलेल्या आहे आणि फार मोठी जीविताची हानी या ठिकाणी झालेली आहे. अक्षरशः काही कुटुंबातील कर्ते लोक असतील ते सुद्धा या ठिकाणी राहिलेले नाहीत. या कुटुंबाला कुठेतरी आधार देण्याचं काम आपल्या सर्वांचं आहे. त्यामुळे आज मराठवाडा फाउंडेशन नाशिक यांच्या वतीने आडगावमधून सुरुवात करून एक फुलला फुलाची पाकळी म्हणून मदत या ठिकाणी देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. फाउंडेशन सर्व सदस्य, आडगाव ग्रामस्थ यांच्या वतीने आम्ही आज जी काही शक्य होईल धान्य असेल, तेल, मीठ, मिरची, मसाले असतील, कपडे असतील, ब्लँकेट असतील किंवा संसार उपयोगी वस्तू असतील, या सर्व वस्तूंचा संकलन करून आम्ही जे आमचे जे बांधव आहे, आमचे जे शेतकरी आहे, ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. मी सर्व ग्रामस्थांना, सर्व नागरिकांना विनंती करेल की आपण सुद्धा या संकलनामध्ये सहभागी व्हा आणि एक मदतीचा हात, एक आपुलकीचा हात आपल्या बांधवांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून नक्कीच त्यांचा कंबर मोडलंय त्यासाठी उभं राहण्याची ताकद त्यांना मिळेल, अशी मी सगळ्यांना विनंती करतो आणि सगळ्यांना पुन्हा एकदा आवाहन करतो की आपण सर्वांनी या मदतीमध्ये सहभागी व्हा. धन्यवाद.